नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. आता थंडीत ज्या भाज्या मिळतात ते बघणार आहे, त्यापासून काय पदार्थ करायचे आहेत ते बघूया. तर आज आपण ओल्या हळदीची भाजी करणार आहे. ही राजस्थानमधली अतिशय लोकप्रिय डिश आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. ओल्या हळदीची भाजी करण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये अशा ओल्या हळदी आलेल्या आहेत. तर अशा हळदी मिळतात आणि ह्या छान देशी हळद मला मिळालेली आहे. तर ही मी हळद स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याचा खीस करून घेतलेला आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपल्याला फोडणीसाठी तूप लागणार आहे, कांदा लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे. फोडणीमध्ये घालण्यासाठी काही खडे मसाले लागणार आहे. त्यात तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, लवंग आणि मिरी लागणार आहे. ह्याचंसुद्धा मी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसंच मार्केटमध्ये आता छान कोवळे मटार आलेले आहेत, ते पण आपण वापरणार आहे. दही आहे, हिरवी मिरची आहे. आता जे काय मसाले वापरायचे आहेत त्यामध्ये हळद आहे, हिंग आहे, लाल तिखट आहे, मोहरी आहे, जिरे आहे आणि ही धण्याची मोठी भरड आहे, म्हणजे धनापूड थोडी मोठी मोठी केलेली आहे. हे जिरापूड आहे आणि हा गरम मसाला आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सर्वात प्रथम आपण पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम केला की त्यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे मी जे तूप घेतलेलं आहे ह्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. आता ह्यातलं मी निम्मं तूप पहिल्यांदा वापरणार आहे. ह्या भाजीला मात्र थोडंसं तूप जास्त लागतं. आपलं तूप विरघळलेलं आहे. तूप विरघळल्यावर ह्यामध्ये खडे मसाले घालणार आहे. आता खडे मसाले परतून झालेले आहेत. ह्यामध्ये आपण आता ही खिसलेली हळद घालायची आणि हळद मात्र चांगली भाजून घ्यायची. आपली हळद आता ही छान भाजून झालेली आहे. पूर्ण तूप हळदीनं ओढून घेतलेलं आहे. आता ही एका डिशमध्ये काढून घेऊया. आता उरलेलं तूप आपण हे सगळं घालायचं आहे. ह्या डिशला तूप जेवढं तुम्ही वापराल तेवढी डिश ही छान लागते. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मिरची, कांदा आणि कांदा थोडासा परतला की मटारचे दाणे घालायचे आहेत, कारण मटारचे दाणे आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत. आता हे मटारचे दाणे घातल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण आधी हळद भाजताना मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे प्रत्येकाच्या अंदाजानुसार आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मटारचे दाणे कोवळे असल्यामुळं लगेच भाजले जातात आणि ते कांद्याबरोबर छान मिक्स होऊन जातात. आता त्यामध्ये आपण हिंग घालायचं आहे, त्याचबरोबर जिरे घालायचे. आपण नंतर थोडी जिरे पावडर वापरणार आहोत. आता टोमॅटो घालायचा. टोमॅटोच्या पाण्याने आणि मटार छान शिजून येणार आहेत. आता ह्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आपण मिरची वापरलेली आहे, हे मी बॅडगी मिरचीचं तिखट वापरते. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि दही घालायचं आहे. दही कायम गॅसची फ्लेम बारीक करूनच घालायचा, नाहीतर दही फुटण्याची शक्यता असते. आता त्यामध्ये आपण धनेपूड घालतोय, जिरेपूड घालतोय आणि गरम मसाला घालतोय. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे चांगलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण जी हळद भाजून ठेवलेली आहे ती घालायची आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी झाकून ठेवायची. साधारण 5 ते 10 मिनटं ही भाजी झाकून ठेवायची. त्याला छान अशी दरदरीत वाफ आली पाहिजे. 10 मिनिटानंतर आपली अशी छान भाजी तयार झालेली असते. आता ह्याला कडेने तूप सुटलं की आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी एकसारखी हलवून घ्यायची. आता ह्यामध्ये आणखी अशीही छान लागते. आता ह्यामध्ये तुम्ही आणखीन एक गोष्ट ॲड करू शकता, तो म्हणजे लसणाचा तडका. तर आपण ही भाजी बाजूला ठेवूया.
एका छोट्या कढईमध्ये तूप गरम करून घ्यायचं. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडी हिंग घालायची आणि काजू घालायचे आहेत. हे सगळं ऑप्शन आहे. त्याचबरोबर काजू थोडेसे परतले गेले की त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे. त्याचा असा छान खमंग पण त्या भाजीला येतो. अशी सुद्धा भाजी खूप छान लागते, तडका दिलेली भाजी पण छान लागते. आता तुम्ही त्यामध्ये थोडे मनुके घालायचे. हे सगळं ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत, ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर घालू नका, खरं घातल्यावर खूप छान लागतं. आणि ही पूर्ण तडका आता आपण ह्या भाजीवर ओतणार आहोत आणि भाजी सगळी छान एकसारखी हलवून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये सर्व करणार आहोत.